नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण घनमूळ Cube Root कसा काढतात याविषयी माहिती घेणार आहोत. यासाठी मित्रो आपल्याला एक ते दहापर्यंतचे क्यूब घन माहिती असणं गरजेचं आहे. आता एकचा घन, एकचा क्यूब काय येतो, एक येतो. दोनचा क्यूब, दोनचा घन आठ आहे, तीनचा घन सत्तावीस आहे, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा आणि सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन आहे पाचशे बारा, नऊचा घन आहे सातशे एकोणतीस आणि दहाचा घन आहे एक हजार. आता एक ते दहापर्यंत आपल्याला घन माहिती असतील तर कोणत्याही संख्येचे घनमूळ आपण पटकन काढता येतं. आता हे Cube Root काढण्यासाठी काय करायचं आहे पहा. आता इथे दिलं एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशीचं घनमूळ काढायचं आहे. आता इथे तीनचा गट केलेला आहे, पहिल्या तीनचा, नंतर उरलेल्या संख्येचा गट तयार केलेला आहे. आता पहा, या तीनचा गट केले ते एकक स्थानी किती आलेला आहे, तीन आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी जे घन केलेले आहे त्याच्या एकक स्थानी तीन आलेला अंक कोणता आहे, तर सातचा घन तीनशे त्रेचाळीस येतो. म्हणून आपण काय करणार आहे, त्या ठिकाणी एकक स्थानी सात लिहिणार आहोत. त्यानंतर उरलेला जो गट आहे तो एकोणीस. आता एकोणीस ही संख्या आठ आणि सत्तावीस यांच्या दरम्यान येते, म्हणून सत्तावीसपेक्षा एकोणीस ही संख्या लहान आहे, म्हणून त्या ठिकाणी दशक स्थानी आपण काय लिहिणार आहोत, दोन लिहिणार आहोत. म्हणजे हा सत्तावीसचे घनमूळ आहे आणि हा सत्तावीसचा घन आहे एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी. त्याच पद्धतीने दुसरं उदाहरण आहे पहा, हा तीनशे चारचा एक गट केला आणि एकोणचाळीसचा गट तयार केलेला आहे. आता इथे युनिट प्लेस एक आपल्याला एकक स्थानी आलेलं काय आहे, चार आलेला आहे. मग आता इथं पाहायचं आहे आपण घन केलेले आहे, चार कुठं येते एकक स्थानी, तर चारचा घन चौसष्ट, म्हणून एकक स्थानी इथे चार आहे, तो चारचा घन येतोय, म्हणून या ठिकाणी एकक स्थानी आपण काय केलं, चार लिहिलं. उरलेला गट आहे तो काय आहे, एकोणचाळीस आहे. आता एकोणचाळीस ही संख्या कोणाच्या दरम्यान येत्या, तर सत्तावीस आणि चौसष्टच्या दरम्यान येत्या, परंतु चौसष्टपेक्षा लहान आहे, म्हणून काय केलेलं आहे आपण या ठिकाणी दशक स्थानी तीन घेतलेला आहे. म्हणजे हे घनमूळ आहे ते चौतीसचे घनमूळ आहे. पुढील उदाहरण आता पहा, या ठिकाणी सातशे एक्क्याण्णव आणि एकोणतीसचा एक गट केला. आता सातशे एकोणतीस एकक स्थानी एक आलेला आहे, मग इथे एकक स्थानी एक म्हणजे इथं एकचा घन एक आहे, म्हणजे इथे येईल एक. एकोणतीस ही संख्या सत्तावीस आणि चौसष्टच्या दरम्यान आहे, चौसष्टपेक्षा लहान, मग तीनचे तीनचा घन किती आहे? सत्तावीस, म्हणून आपण काय केलं तिथे लिहिलेलं आहे तीन, म्हणजे हा एकतीसचा घन आहे आणि या संख्येचे घनमूळ Cube Root किती आलेला आहे? एकतीस आलेला आहे. आता पुढील उदाहरण पहा, सातशे अडुसष्टचा एक गट झाला, तीन तीनचा गट तयार करायचा आहे. एकक स्थानी आठ आहे, बरोबर. मग आता इथे एकक स्थानी आठ कुठे येते? इथे इथे आलेला आहे पहा, दोनचा घन आठ आलेला आहे म्हणून इथे येईल दोन. आणि बत्तीस कुठे येते तर सत्तावीस आणि चौसष्टच्या दरम्यान, चौसष्टपेक्षा लहान आहे म्हणून इथे येईल तीन येणार पहा. त्यानंतर पुढील संख्येचे घनमूळ चार हजार शहाण्णव, एकक स्थानी सहा. आता एकक स्थानी सहा येणारा घन कोणता आहे? दोनशे सोळा, म्हणून इथं आपण लिहिलं सहा. आणि पुढच्या गटात येणारी संख्या आहे चार. ही चार ही संख्या काय आलेली आहे पहा, एक आणि आठच्या दरम्यान आलेलं आहे म्हणून इथं काय येणार एक, म्हणजे हा सोळाचा घन आहे आणि या संख्येचे घनमूळ सोळा आहे. पुढील संख्येचे घनमूळ पाच हजार आठशे बत्तीस. आता इथं आपण गट जर तयार केले तर आठशे बत्तीस हा एक गट झाला आणि पाचचा एक गट झालेला आहे मित्र. आता एकक स्थानी दोन आहे, मग या ठिकाणी एकक स्थानी दोन कुठे येते? या ठिकाणी दोन आलेला आहे म्हणजे तिथे येईल आठ, एकक स्थानी आठ. आणि पाच हे एक आणि आठच्या दरम्यान आले, आठपेक्षा लहान आहे म्हणून एक, तर हा अठराचा घन आहे आणि या संख्येचे घनमूळ Cube Root किती आहे? अठरा, एटीन येते. पुढील उदाहरण पहा, चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद. आता पहिला गट आहे तीनशे एकोणनव्वद, तीन एकक स्थानी नऊ संख्या आलेली आहे. आता नऊ संख्या कुठे येते पहा, इथं नऊ संख्या आलेली आहे आणि या नऊ संख्या एकक स्थानी आल्या, नऊचे घनमूळ सातशे एकोणतीस आहे म्हणून आपण काय केलं इथं अंक घेतला नऊ. आणि चोवीस ही संख्या आहे ती सत्तावीस आणि सत्तावीसपेक्षा लहान आहे मग काय येणार दोन येईल आपलं बघा, दशक स्थानी दोन. त्यानंतर पुढील गट पहा, तीनशे पंच्याहत्तर आहे, एकक स्थानी पाच म्हणजे जिथे येईल पाच, पाचचा घन एकशे पंचवीस आहे. एकशे सहासष्ट, एकशे सहासष्ट ही एकशे पंचवीस आणि दोनशे सोळाच्या दरम्यानची संख्या आहे, दोनशे सोळापेक्षा लहान आहे म्हणून या ठिकाणी काय आलं पाच, म्हणजे हा पंचवीसचे घनमूळ आहे आणि पंचवीसचा घन आहे एक लाख सहासष्ट हजार तीनशे पंच्याहत्तर. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रो Cube Root काढण्यासाठी आपण वेगवेगळ्या संख्या घेऊन त्याचे घनमूळ काढण्यासाठी या पद्धतीचा थोडक्यात आपल्याला उत्तर पटकन मिळेल.